नमस्कार. सावंतवाडी, सावंतवाडी ये शहर है अमन का, शांति का. यहाँ की फिजा है निराली, यहाँ पे सब शांति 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 है. अर्थातच उद्या निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अर्थातच आदल्या रात्री अनेक शहरांमध्ये गाजावाजा असतो. आपल्याला काही मिळेल त्यानंतर आपण काहीतरी करायचं अशी मनोमनी काहींची इच्छा असते आणि ती गैर नाही. पण सावंतवाडी हे सुशिक्षित, सुसंस्कृत, शांत, सुस्वभावी आणि सुसंस्कारी शहर आहे. आपण आहोत या मोती तलावावर, ज्याने अनेक घडामोडी या ठिकाणी अनुभवलेल्या आहेत. अर्थातच सावंतवाडी आज एवढं शांत का, या विषयावर आपण बोलणार आहोत. माझ्या मागे अनेक दुकानं आहेत. आता वेळ झाली आहे फक्त दहा साडेदहाची, मात्र असं असताना गजबजलेलं सावंतवाडी उद्यासाठी शांत का झालं याची अनेक कारणं आहेत. एक म्हणजे इथला मतदार हा सुज्ञ आहे, जागृत आहे आणि सर्वात महत्त्वाचं तो साक्षर आहे. उद्या मतदानासाठी येथील खेडोपाडी जे राहतात पण उदरनिर्वाहासाठी जे सावंतवाडीत येतात ते अनेक युवक आता आपल्या मूळ गावी, मग ते चौकूळ असेल, आंबोली असेल, गेडे असेल, केसरी असेल, फणसवडे असेल किंवा बांदा असेल, अशा अनेक शहरातून युवक या ठिकाणी येतात आणि नोकरी करतात, आपला उदरनिर्वाह करतात. ते आता आपल्या मूळ गावी उद्याच्या मतदानासाठी गेलेले आहेत आणि म्हणूनच बंटी परबसह रुपेश पाटील घेऊन येतोय हा विशेष भाग, यहाँ पे सब शांती शांती है, कारण ही सावंतवाडी. अनेक महानुभाव लोकांनी, अर्थातच राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी दस्तरखुद्द सावंतवाडी हे रामराज्य आहे असा या ठिकाणी उल्लेख केलेला आहे. आपण आहोत श्रीराम वाचन मंदिरासमोर सेल्फी पॉईंटच्या ठिकाणी आणि मगाशी मी जे दाखवलं ते संपूर्ण सावंतवाडी बाजारपेठ आहे. अर्थातच एरवी साडे अकरा बारापर्यंत गजबजलेली बाजारपेठ आज शांत आहे. मगाशी मी सांगितलं की इथे काम करणारी श्रमजीवी लोक जी आहेत, युवक असेल, युवती असेल किंवा वृद्ध असतील, हे सावंतवाडी तालुक्यातून या ठिकाणी येत असतात आणि आज ते मतदानासाठी गेलेले आहेत. अर्थातच उद्या सकाळी मतदान करणं आवश्यक आहे. शंभर टक्के लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी शंभर टक्के मतदान आपलं करणं गरजेचं आहे, असं आव्हान सुद्धा सत्यार्थ न्यूज तर्फे मी आपणास करतो आहे. आम्ही सावंतवाडीकर शांत आहोत, संयमी आहोत, सुसंस्कृत आहोत, असाच संदेश या शांत, संयमी, सुसंस्कृत, सुस्वभावी अशा सावंतवाडीकरांनी दिलाय, एवढंच या ठिकाणी नमूद करतो आणि शेवटी एकच सांगतो, सावंतवाडी ये शहर है अमन का, शांति का, यहाँ की फिजा है निराली, यहाँ पे सब शांति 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 है. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सावंतवाडी सत्यार्थ.